अशा पद्धतीने साजरे केलेले मला आठवत नाही. केव्हा तरी पन्नास वर्ष झाल्यानंतर ते करता आलं नाही म्हणून त्यानंतरच्या दोन तीन वर्षात पन्नासावा वाढदिवस केला नाही म्हणून याच ठिकाणी, आणि आताही आजारपणामुळे मला एकसष्टी पूर्ण झाल्यानंतर करता आला नाही म्हणून आज असं या माझ्या सहकारी मंडळींनी हा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कारण मला स्वतःला सुरुवातीला सांगितलं मगाशी कोणीतरी की साजरे आपण वाढदिवस करावे असं कधीच वाटलं नाही आणि वाटतही नाही. कदाचित असंही त्याच्या मागची भूमिका असेल की आता तू वय वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आता तू बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या जरा शिथिल कर, असं कुठेतरी इनडायरेक्ट सांगितलं जातं की काय धावपळ करू नको, कमी कर वगैरे, असं सुद्धा वाटत असावं, माहीत नाही, थोडं गमतीत बोलतोय. पण खरोखरच वकील साहेबांनी मगाशी सांगितलं जसं वकील साहेब हे वकील असल्यामुळे कधी कधी खोटं बोलतात. ते पंचवीस वर्षाचेच आहेत, माझ्यापेक्षा पंचवीस वर्षांनी नाही ते खरं पंचवीस वर्षाचे आहेत. कारण शेवटी माणूस असाच हरवून लागतो तरच त्याच्यात चांगली कार्य करतात. आज ते आमचे अध्यक्ष म्हणून आयुर्वेद कॉलेजचा का कारभार पाहतात, पण बारकाईने लक्ष असतो प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे. अशी माझ्या आजूबाजूला अनेक मंडळी निघाली की ज्यांना बघून मी काही त्यांच्यातले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आलो. मला प्रसंग आठवतो, आज तेरा वर्ष झाली माझी ओपन हार्ट सर्जरी झाली, पाच मला ग्राफ्ट बसवलेले आहेत, पाच बायपासच्या ट्यूब लाईन्स बसवल्या आहेत हाताच्या आणि पायाच्या कापून. त्यावेळेला ते ऑपरेशन कसं असतं मला माहीत नव्हतं, त्याची सुद्धा सीडी आली त्यावेळेला बघितलं. ते मला डॉक्टरनी नंतर मला डिस्चार्ज देताना सांगितलं की this is the size of your heart, अशी मूठ केली आणि मला सांगितलं this is the size of your heart, mind well की तू किती पुट ऑन करायचं वेट बीट याच्यावर ठरव की हे पंपिंग करणार आहे तुझं हार्ट, एवढंसं हार्ट पंपिंग करणार अख्ख्या शरीराला लागणार रक्त होतं, असं ते त्यावेळी सांगितलं, मला चांगलं लक्षात आहे. पण विक्रांत माझ्या मुलाचं लग्न होतं माझ्या ऑपरेशन नंतर महिन्याभरातच, त्यामुळे त्या दिवशी फक्त मला त्रास झाला. सकाळपासून रात्री दोन वाजेपर्यंत कार्यक्रम चालला. त्यामुळे येणारी व्ही I P मंडळी असल्यामुळे मला उठायचं, बसायचं, स्टेजवर चढायचं ते तेवढा त्रास झाला, अदरवाईज त्रास झाला नव्हता. आणि दुर्दैवाने गेल्या काही महिन्यांमध्ये मला दुसऱ्या वेगळ्या पद्धतीचा त्रास झाला, हार्टचा नाही, आणि त्यामुळे थोडंसं मला आता बसून बोलावं लागतंय. मला वाईट वाटतंय कारण मी तुमच्यासमोर बसून बोलणं योग्य नाही. एकच सांगेन की माझं कौतुक कितीही कोणी करू दे, मला जे काही माझ्यावर संस्कार घडले वेगवेगळ्या लोकांकडून. मी त्याच्यामध्ये अमुक व्यक्ती असं सांगू शकणार नाही, कारण आमचे घराण्याचे धार्मिक गुरु गगनगिरी महाराज, ते धार्मिकच्या स्वरूपात बोलायचं झालं तर त्यांनी सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत. सगळ्यात काही मला असं नाही सांगता येणार, पण प्रसंगानुरूप मी सांगत असतो त्यांच्याही गोष्टी. पण इतर बाबतीमध्ये मला अमुक एक गुरु असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक छोटा मोठा माणूस सुद्धा माझा गुरु निघाला असं मला दिसलं की तो कसलं काम करतो हे नाही. एक उदाहरण म्हणून सांगतो, एकदा असा प्रसंग आला होता, विधानसभेमध्ये मुख्यमंत्री होते शरद पवार साहेब, त्यांना भेटायचं होतं. त्या गर्दीमध्ये मी गेलो तर मला दरवाजावरच्या शिपायाने सांगितलं की इकडून नाही, त्या बाजूने जायचंय, कारण ती जागा जी जायची होती ती मंत्र्यांसाठी आणि आमदार खासदारांसाठी होती, त्यांचे केबिनची. आणि दुसऱ्या बाजूने जायची होती, त्या साईडला गेलो, तीन साडेतीनशेच्या बाहेर तरी माणसं त्या दालनात होती, मोठं दालन होतं. आणि मला खरंच त्यांना अर्जंटली भेटायचं होतं, त्यामुळे मला काही भेटता आलं नाही. आणि मी नाराज होऊनच थोडंसं बाहेर होतो, कारण मला एक अर्जंट महत्वाचं, माझ्या स्वतःशी संबंधित नव्हता पण तो दुसऱ्या कोणाचा तरी होता, पण महत्वाचा विषय होता. आणि मग येऊन बाहेर मी उभा राहिलो. योगायोगाने तेवढ्यातच शरद पवार साहेब आले आणि त्यांचे बॉडीगार्ड सगळ्यांना ते बाजूला व्हा, बाजूला व्हा सुरू केलं. मीही शांतपणे ते कॉरिडॉरमध्ये बाजूला उभा होतो. साहेबांचा लक्ष गेलं, तर काय रे विकास, काय नाही म्हटलं, साहेब तुम्हालाच भेटायला आलो. मग मी आत गेलो. येताना बाहेर आल्यावर मला तो दरवाजावरचा चपराशी सांगायला लागला, पट्टेवाला, की सॉरी हा साहेब, तुम्हाला मी ओळखलं नाही, तुमच्या साहेबांकडे म्हणजे माझ्या वडिलांकडे बॉडीगार्ड होते, ते आता साहेबांकडे आहेत बॉडीगार्ड, त्यांनी मला सांगितलं त्यावेळी कळलं. मी म्हटलं बाबा रे तुझी चूक नाही आहे, तू तुझी ड्युटी करतोयस. हे मी का सांगतो तुम्हाला की गुरु कुठून कसा मिळावा, त्याने काय दाखवून दिलं की मी माझ्या कामामध्ये कर्तव्यामध्ये कसूर करणारा नाही. एक छोटंसं उदाहरण हे आहे, पण मी त्यातून हे घेतलं, मी हे घेतलं नाही की माझा कमीपणा केला किंवा मला लांब ठेवलं, पवारसाहेब आल्यानंतर मला ओळखलं, किंवा मी त्याला सांगितलं नाही की मला पवारसाहेब ओळखतात ओळखतात, असाही काही प्रसंग नव्हता. त्यामुळे तुम्ही कार्य काम चांगलं करत राहा. ही भूमिका माझ्या मनात कोणी ठसवली असेल तर माझ्या आजूबाजूच्या सगळ्याच लोकांनी. मी कोणीतरी काल मला मला वाटतं संतोष सावंत साहेबच विचारत होते, बाळासाहेब सावंतांची, पी के सावंत साहेबांची आठवण झाली. मी ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री म्हणून आजही त्यांचं नाव तिसऱ्या क्रमांकाला मुख्यमंत्री म्हणून लागतं, त्यांनी एक महिन्यानंतर आपल्याला हे मुख्यमंत्रीपद नको, कन्नमवार वारल्यानंतर दिलं गेलेलं, आणि ते होते अठरा वर्ष कृषी मंत्री, परंतु त्यांनी कधी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. का? तर आपल्याला दुसऱ्या चुकीच्या गोष्टी करायला जमणार नाही, ज्या काही अपेक्षा असतात. या भूमिकेतून माझ्या वडिलांनी आलेली संधी तशीच घालवली सोडा, पण अशी मंडळी माझ्यासमोर दिसली की ज्यांनी आपल्या तत्वाने आयुष्यभर ते राहिले. त्यामुळे त्या मंडळींचा, सगळ्या घरातल्या या मंडळींचा माझ्या मनावर पगडा बसल्यामुळे मला कधीही वाटलं नाही की माझ्याकडून हातातून चांगलं घडावं, वाईट घडू नये असं वाटत गेलं. वाईट घडू नये असं वाटलं त्याचं कारण ही मंडळी.
हे लक्षात घ्या. इतकंच नाही, मगाशी सरांनी एक उल्लेख केला की नव्वद सालात मी अध्यक्षपद स्वीकारलं. मी अध्यक्षपद स्वीकारायच्या आधी माझे वडील होते अध्यक्ष म्हणून. ते वारल्यानंतर मुंबईत माझ्या मागे सगळी मंडळी लागलेली. विक्रांत लहान होता, शाळेत मुंबईतच होता, माझी फॅक्टरी मुंबईत होती, मला येणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी काय ही जबाबदारी घ्यायला तयार नव्हतो. दोन वर्ष या संस्थेचं अध्यक्षपद रिकामी ठेवलं. नाईक साहेबांसकट सगळी जुनी मंडळी आहेत, माझ्या वडिलांबरोबर काम केले या मंडळींनी, की तू आलंच पाहिजे ही भूमिका घेतली. मी म्हटलं मला काही शिक्षण क्षेत्रातलं उकाटो समजत नाही, पण त्यांनी विश्वास टाकला. त्यांनी विश्वास टाकल्याचा परिणाम काय झाला, मला असं वाटलं की अरे एवढी मोठी माणसं माझ्या वडिलांबरोबर काम केले मला जर सांगतात तर मला अभ्यास करावा लागेल पहिला आणि मग ही संस्थेचा कारभार हातावा लागेल. आणि आज आत्ताच एक पाच सहा महिन्यापूर्वी निवडणूक झाली, त्यावेळी सुद्धा ती बिनविरोधच झाली. तसंच्या तसं आमचं कार्यकारी मंडळ राहिलं नाही. मळिक मॅडमनी सांगितलं, मळिक मॅडम पण त्याच्यामध्ये आहेत आता. तर त्यामुळे मला सातत्याने, ज्याला आपण गावठी भाषेत म्हणतो ना, सगळं आयतं मिळालं, तसं मला सगळं आयतं मिळत गेलं. फक्त मी राजकीय क्षेत्रात आयत्यात गेलो नाही. मला माझ्या वडिलांच्या नंतर ऑफर केली गेली त्यांची आमदारकी, आणि ती दोन वर्ष शिल्लक होती. त्यावेळी मी वसंतदादा पाटील साहेब होते, शरद पवार साहेब होते, त्यांना सांगितलं की मला तीस वर्ष वयाची बसत नाही, विधान परिषदेला तीस वर्ष पूर्ण लागतात, त्यामुळे मी घेऊ शकत नाही. त्याही वेळी मला टक्कर पडलं होतं टायफॉइडमुळे. ते म्हणाले तू दिसतोच तीस वर्षाचा. म्हटलं असं नको, कोणीतरी असं बोलेल की भाई सावंतांच्या मुलाने असं असं केलं म्हणून मला नको. हे मी मोठेपणा म्हणून सुद्धा सांगत नाही, माझ्यावर जे संस्कार होते त्यामुळे मला असं वाटलं की आपण नाही घ्यायचं. मी नम्रपणे दोघांनी नकार दिला. राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यांनी विचारलं भाई सावंतांच्या घरात कोण आहे का, तर आहे त्यांचा मुलगा आहे, मग त्याला ते आमदार की असं इतकं झालं म्हणाले. मी म्हटलं सगळं मान्य आहे, पण मला या या कारणासाठी नको, आणि मी ते नाकारलं. मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, मोठेपणासाठी सांगत नाही. त्यानंतर सुद्धा मला आमदारकीला उभं राहायचा संधी मिळाली, माझ्या पक्षाने दिली. दुर्दैवाने मी त्या निवडणुकीत जिंकू शकलो नाही, हरलो, भाग वेगळा, परंतु म्हणून काही मला फरक नाही पडला. कुठलं पद काल सावंत साहेबांनी विचारलं होते तुम्हाला हे काही पदं मोठी मिळाली नाही. मोठी म्हणजे काय, तशी मोठी मला खूप मिळाली. राज्य पातळीवर मी राज्य बँकेच्या याचा उपाध्यक्ष वगैरे झालो, तोही बिनविरोध झालो, तोही मनसेच्या एका संचालकाने सजेस्ट केलं आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला वगैरे वगैरे. तर मला माहित नाही काय ते. नकुल बारसकर इथे बसले, त्यांचं हे करत नाही मी, परंतु ते विरोधी पक्षात होते माझ्या दृष्टीने. आणि त्यांनी सुद्धा मला पहिल्या दिवसापासून कधीही असं वागू वागवलं नाही की तू वेगळ्या पक्षाचा आहेस, तू विरोधी पक्षाचा आहेस. अशीच माणसं मला मिळत गेली की जी प्रेमच करते. आजही तशीच परिस्थिती. आज कुठेही गेलो तरी प्रेम करणारी माणसं मिळतात. त्यामुळे मला खरंच ऐकतं या दृष्टीने मिळालं की मला कुठल्याही क्षेत्रामध्ये, म्हणजे शैक्षणिक असू दे, राजकीय असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये मला दुजाभाव करणारी माणसं कधीच मिळाली नाही. सगळीच आपुलकीच्या भावनेतली माणसं मिळाली. परंतु मी स्वतःवर काही बंधनं घालून घेतल्यामुळे मी माझा पक्ष म्हणून ज्याला म्हणू की जो जन्मापासून तो सोडला नाही. केव्हा केव्हा मला माझ्या जवळची मित्रमंडळी सांगतात की तू चूक केलीस, त्यावेळी तू पाहिजे होतास, त्यावेळी कोण ओळखत होतं. मी आता कमीपणा करायला इच्छित नाही कोणाचा, पण इतर सावंतवाडी तालुक्यातल्या शहरातल्या एकाही नेत्याला ओळखत नव्हते शरद पवारांपासून मंडळी, त्यांची ओळख सुद्धा मीच करून दिली. आता मी ते नाव घेऊ इच्छित नाही, पण मी कधी त्यांच्याबरोबर गेलो नाही. त्यांना एवढंच सांगितलं, माझे शिक माझे वडील आरपीडीमध्ये शिक्षक होते, जरी तीन तीन मुख्यमंत्र्यांच्या काळात दहा दहा खाती घेऊन ते कॅबिनेट मिनिस्टर म्हणून राहिले तरी, पण ज्या पक्षाने आमच्या घराण्याला हे नावलौकिक म्हणून दिला, माझ्या वडिलांना दिला, त्यामुळे मी इथे आहे, अशी मी भूमिका सांगितली. पवार साहेबांनी सुद्धा अगदी या भाषेत सांगितलं की मी ऍक्सेप्ट ॲप्रिशिएट करतो तुझी भूमिका. आणि माझ्या मुलाला पण मी हेच सांगितलं, पण तो म्हणाला तुम्हाला जसा तुमच्या वडिलांचा अभिमान आहे तसा मला माझ्या वडिलांचा आहे, माझ्या वडिलांना काय दिलं त्यांच्या पक्षाने, असं वगैरे त्याने उलटे प्रश्न विचारले. मी थोडंसं अंतर्मुख झालो, आता तो समोरच आहे म्हणून सांगतो. आणि मग मी त्याला म्हटलं की तू काय तुझा निर्णय घ्यायला मोकळा आहेस, मी मात्र कुठेही जाणार नाही. आणि त्यामुळे तो शिवसेनेत गेला. त्यांनी सांगू दे गमतीत की मी या कारणासाठी गेलो, कारण हे त्याचं म्हणणं माझ्या वडिलांना न्याय मिळाला असं त्याचं म्हणणं आहे. पण ठीक आहे, whatever it may be. त्यामुळे माझ्या दृष्टीने विषय असा आहे की माझ्या जडणघडणीमध्ये इथे बसलेल्या पत्रकारांसह प्रत्येकाचा छोटा मोठा वाटा आहे म्हणजे आहे. अगदी वकील साहेबांनी सांगू दे, वकील साहेब वयाने मोठेच आहेत, गमतीत बोललो तरी अंगा खांद्यावर मला खेळवलंय त्यांनी सुद्धा, तरी सुद्धा आमचे जे काही संबंध होते कौटुंबिक त्यातून का असेना त्यांनी मला सातत्याने वेळोवेळी आधारच दिलेला आहे, ज्या ज्या ठिकाणी काही मदत करतायत तिथे. आणि त्या दृष्टीने मला अशी माणसं मिळत गेली. नाईक साहेबांचे काका गुरुवर्य बी एस नाईक साहेब इथे होते, आता नाईक साहेब आहेत, बी नाईक सर मुख्याध्यापक होते. मी त्यांच्यापेक्षा वयाने लहान आणि मी इथे अकरावी बारावीचा विद्यार्थी म्हणून सुद्धा होतो. परंतु कधी त्यांनी असं वागवलं नाही की आता तू अध्यक्ष झालास तरी माझा तू विद्यार्थीच किंवा तू छोटा आहेस वगैरे. त्यामुळे मला अशीच माणसं मिळाली की ज्यांनी मला महत्वच दिलं. आणि केव्हा केव्हा मी गमतीत सांगतो की गोष्ट आहे, या प्रशालेचा किंवा ज्युनियर कॉलेजचा निकाल हा शंभर टक्के असतो. प्रत्येक वेळेला काय होतं, कुठेही गेलो जिल्ह्यात निकाल लागल्यानंतर विकासभाईची शाळा म्हणजे कौतुक माझं होतं, मुलं मिळवतात मार्क, कौतुक होतं माझं. माझे शिक्षक सगळे शिक्षकेतर कर्मचारी सगळी मेहनत घेतात, पण होतं काय, विकासभाईची शाळा शंभर टक्के निकाल, दरवर्षी शंभर टक्के निकाल. म्हणजे मला माणसंच अशी मिळाली की ज्यांच्यामुळे मी मोठा झालो. म्हणजे असं सांगतात ना गोष्ट की त्या बैलगाडीच्या खालून एक कुत्रा चालत असतो, त्याला वाटतं मीच तो गाडा हाकतो. तसं मी समजत नाही स्वतःला, पण मी तशाची परिस्थिती माझी आहे. गाडा हाकणारी सगळीच मंडळी आहेत स्टेजवर बसलेली तुमच्या, आणि मी निमित्त आहे, जो आपण मळणीचा खुंट असतो म्हणतात ना, त्याच्या भोवती मळणी केली जाते, तसं मला काहीतरी वाटतं केव्हा केव्हा की माझं काय योगदान आहे, फारसं योगदान आहे अशातला भाग नाही. मी स्वतः आधी समाधानी नाही तितका आहे समाधानी एका अर्थाने की मी योगदान देतोय, पण ते योगदान मला पुरेसं वाटत नाही, मला आणखी काहीतरी करावं असं वाटतं. संस्था म्हटल्यानंतर आपण आणखी काहीतरी याच्यात योगदान दिलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे हे वाटतं. हे सुद्धा ते ही माझ्यावर झालेल्या संस्काराचीच आहे. आमचे पी के सावंत साहेब, बाळासाहेब सावंत नंतर मंत्रिपद उतरल्यानंतर माझ्या वडिलांच्या निधनानंतर सुद्धा ते मला सांगायचे, आता राजकारणावर माझ्याशी काय बोलू नका, परंतु त्यांचं वागणं बोलणं सुद्धा मार्गदर्शकच असं ठरलं, लक्षात घ्या. त्यामुळे अशी माणसं मला जवळून बघता आली, अशा थोरामोठ्यांच्या सानिध्यात मला जवळ राहता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. हे सहजासहजी मिळत नाही याची मला जाणीव आहे. जवळून बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं. म्हणून माझा असा प्रयत्न कायमच राहिलेला आहे की आपण जितकं आपल्यातलं बेस्ट देता येईल तेवढं बेस्ट आपण आपल्या आपल्या ताब्यात असलेल्या संस्थांच्या बाबतीत किंवा काय केलं पाहिजे. म्हणून आपलं वकील साहेबांनी गमतीत म्हटलं तुम्हाला, खरंच मी त्यांच्या इतकं काही शिकलेलं नाही, तरी सुद्धा ते कौतुकाने मला असं सांगतात, काय करूया, असं करूया काय. हीच भूमिका मी पूर्वी या नाईक साहेबांसकट मंडळीच्या बाबतीत घ्यायची, पण मला माहिती होतं माझ्या वडिलांबरोबर काम केली मंडळी माझ्यापेक्षा कितीतरी अनुभवी मंडळी, मला पाहिजे असतं तरी मी त्यांना सांगत असं करूया काय, त्यांना माहिती असायचं यालाही करायचं, ते म्हणायचे हा हरकत नाही करूया. मला समाधान त्यांना विचारलं तर त्यांना समाधान मला पाठिंबा दिला. असं ते एकमेकाला सहाय्यक होईल अशा भूमिकेतनं जिथे जाऊ तिथे मला अशी माणसं मिळाल्यामुळे जे काय आजचं माझं स्थान आहे जे तुम्हाला दिसतंय ते त्याच्यातून मिळालेलं असं मी समजतो. ही माझी कृतज्ञतापूर्व भावना कायमच लक्षात आहे आणि खरंच आहे ते. कारण पत्रकारांनी सुद्धा मला एवढं डोक्यावर घेतलं, तेरा वर्ष जिल्हा परिषद अस्तित्वात नव्हती, पहिली जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा झाल्यानंतरची निवडणूक झाली, त्यात मी निवडून आलो, जिल्हा परिषदचा पदाधिकारी झालो, योगायोगाने माझ्याकडे खातं आलं फायनान्स, त्यामुळे अजित पवारांच्या भूमिकेत सगळी खाती माझ्या अंडर आल्यासारखीच होती. योगायोगाने माझ्याबरोबर काम करणारे राजा सावंत आहेत तिथे बसलेले पीए म्हणून, परंतु ते पीए म्हणण्यापेक्षा माझे वैयक्तिक मित्र, आम्ही एकमेकाला अरेतुरे करणार आहे. पण चार लोकांत तो राजा मला सावंत म्हणायचा, सावंत साहेब म्हणायचा आणि मी त्याला सावंत म्हणायचो, अशी परिस्थिती होती. पण आमचं एक वाक्य त्या एका गोष्टीत होती की पाच रुपये कोणाचे घ्यायचे नाहीत, पाच रुपये कोणाला द्यायचे नाहीत. माझ्याबरोबर अधिकारी मंडळी जरी जेवायला कुठे आले हॉटेलमध्ये तरी बिल राजा माझ्याकडून पैसे घेऊन बिल द्यायचा नाही तर आपण द्यायचा आणि नंतर माझ्याकडून घ्यायचा. इतकं आम्ही आपल्या परीने स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि ते करू शकलो. सुरुवाती सुरुवातीला तर आम्ही गमतीत म्हणायचो की आम्हाला कसलंच व्यसन नाही आजपर्यंत, म्हणजे पुढे होईल की काय असं वाटल्यामुळे कदाचित आजपर्यंत शब्द होता. आता तर काय आम्ही साठी उलटल्यामुळे तो प्रश्नच नाही, त्यामुळे सुगंधी सुपारी पण खाली नाही. पण दुर्दैव असं अशाच माणसाला का त्रास होतो असं मी डॉक्टरांना प्रश्न विचारला हॉस्पिटलमध्ये गेल्यावर, महिनाभर आयसीयू मध्ये काढल्यानंतर मी म्हटलं मग आम्हाला त्रास का, चांगले बाकीचे काय काय आहेत ते बघा, सगळं करतात पण त्यांची तब्येत बरी. ते म्हणाले ते काय तुम्ही करू नये एवढंच सांगतो, ते काय करतात ते करू नये, गमतीचा विषय आहे, परंतु सांगतो असं कधी वाटलं नाही असं करावं. याचं कारण काय, शालेय जीवनात असताना कुठेतरी आम्ही मला शिक्षकांनी शिकवलेलं होतं, थोडा मोठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवा. आणि खोटं सांगत नाही, आज प्रसंग आलाय म्हणून तुम्हाला सांगतो. माझे वडील आणि आम्ही ज्यावेळी रत्नागिरीत असायचो, रत्नागिरी जिल्हा होता त्यावेळेला, जिल्हा परिषद रत्नागिरी होती, ते जिल्हा परिषदचे अध्यक्षही होते सुरुवातीला. मग तिथून आम्ही आलो गावी की ते शेतात जायचे आपल्या स्वतःच्या माझगावचे. शेतात गेले की त्यांचे पावलाचे ठसे उमटायचे, शब्दशः आम्ही त्यांच्या पावलाच्या ठशावर पाऊल ठेवायचो, डावा पाव असेल तर डावा ठेवायचो. काहीतरी डोक्यात बसलेलं होतं की आपल्या शिक्षकांनी शिकवलंय मोठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं, आणि तशा पद्धतीने करत आलो. ते सुद्धा नाही म्हटलं तरी एक प्रकारचे संस्कार आहेत. आणि आता आप्पा नार्वेकर साहेब होते, अनेक मंडळी होती, बापू चिटणीस होते, खूप मंडळी सावंतवाडीतली मोठी मोठी होऊन गेली, अगदी दीपक केसरकरांचे वडील सुद्धा नगरसेवक होते ते. अशा सगळ्या मंडळींच्या सान्निध्यात राहिल्यामुळे भांगलेंच्या वगैरे या मंडळींमधले जे काही गुण आहेत, इतराप्रती, लोकांप्रती, समाजाप्रती आपण देणं लागतो, जी भावना आहे ती जोपासण्याचं काम माझ्या मनानेच केलं, मी केलं. आणि मला वाटतं तेच आयुष्याच्या शेवटपर्यंत करणं हे ध्येय असावं. कारण शेवटी असं आहे की बाकीच्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक मिळत जातात. मी सांगितलं ना तसं, माझी निवड झाली ही पाच जिल्ह्यामधून संचालक म्हणून मी राज्याच्या बँक असोसिएशनला गेलो तर मी बिनविरोध निवडून आलो, माझ्या विरुद्ध उमेदवारच उभा केला गेला नाही. मी राज्याचा उपाध्यक्ष झालो, बिनविरोध मला निवडून दिलं गेलं. हे अचिव्हमेंट काय माझी वैयक्तिक आहे मी समजत नाही, माझ्यावर जे काही संस्कार केले गेले या सगळ्यांकडून वातावरणातून झाले, त्यातून मला हे सगळं शक्य झालं. आणि पावला पावलावर जे मंडळी मिळाले, आता इथे गुरुनाईक पण बसले, ते माझ्याबरोबर संचालक होते जिल्हा बँकेला, तीस वर्ष आम्ही संचालक म्हणून काम केलं, परंतु तिथे सुद्धा कधी असं वाटलं नाही कोणाचा सिंगल चहा प्यावा. त्यामुळे आम्ही आजही उजळ माथ्याने समाजामध्ये वावरू शकतो. त्यामुळे असं वाटतं की आपणही चुकीच्या पद्धतीने वागू नये, आपल्या सहकार्यांपैकी सुद्धा कोणी वागू नये यासाठी प्रयत्न करायचा, असं कोण वागणारे असे नाहीच आहेत. त्यामुळे मी त्या दृष्टीने सुद्धा नशीबवान आहे. मला सहकारी सुद्धा असेच मिळालेले आहेत की ज्यांच्याकडून मला खूप काही शिकता येतं. मीच शिकवतो किंवा मलाच कळतं असं नाही. मला आठवतं आता मुळीक मॅडम तुम्ही बोललात मगाशी चांगलं माझ्याविषयी, त्याबद्दल धन्यवाद. मुळीक मॅडमनेच मला प्रश्न विचारला, ही ते इमारत तुम्हाला सांगतात ना, त्यांच्या बोलण्यात कुठे चुकून आलं की पालकांकडून पालकांकडून आम्ही पाच रुपये सुद्धा घेतलेले नाहीत. सांगावा इथे विद्यार्थी विद्यार्थिनी बसले, पालकांकडून कधीही आजपर्यंत माझ्या तरी या चौतीस वर्षाच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत मी कधी कुठल्या पालकांकडून पाच रुपये मागितले नाही, का बाहेर या गेटच्या बाहेर जाऊन कोणाकडे डोनेशन मागितलेलं नाही. जसं आपल्याला जमेल तसं आम्ही हे उभारत गेलो, करत गेलो, होत गेलं. आणि म्हणतात तसं छप्पर फाडके जसं परमेश्वर देतो तसं आलं, कोणाकडे न मागता आलं. सरकारी देणग्यातून आम्ही काय घेतलं नाही किंवा काय कुठल्या आमदार खासदार निधीतून घेतलं नाही. उलट त्यांनी जी जो प्रसंग सांगितला नारायण राणे साहेबांचा, या स्टेजवर बसले होते आणि इमारतीचं काम चालू होतं. ते म्हणाले पंचवीस लाख रुपये घोषित करतो. मी नमस्कार केला आणि म्हटलं नको. नाईक साहेब समोर होते, नाईक साहेब म्हणाले नको. ते म्हणाले असं काय तुझं बांधकाम चालू आहे? आम्ही नाही म्हटलं त्यांना, कारण कशाला आपण जर हे करू शकतो स्वतःच्या ताकदीने तर आपण करावं. उद्या सकाळी कोणी म्हणतात नाही की दुसऱ्याची मदत घेऊन यांनी केलं, या भूमिकेतून आम्ही केलं. त्यांचे पैसे नाकारले असताना त्यांना म्हटलं लागले तर मी तुम्हाला नक्की सांगेन. आम्हाला ही भूमिका का घ्यावीशी वाटली की जे मगाशी बोलता बोलता तुम्ही त्या वाक्याचा अर्थ लक्षात घेतला नाही. व्ही नाईक साहेब म्हणाले त्यावेळची जी काय मंडळी होती सावंतवाडी शहरातली, म्हणजे त्याच्यात आप्पाई होते, आमचे वडीलही होते, अ पाटणकर वकील होते, बाबासाहेब सोंगारे होते, खूप जुनी माणसं होती. ते बाजारात फिरून त्यावेळेला पैसे गोळा करायचे. एक रुपये वीस पैसे, सर पाच रुपये नव्हे, एक रुपये वीस पैसे. अस्खलित इंग्रजीमध्ये आमच्याकडे रेझोल्युशन आहे, ठराव केलेले आहे, रेझोल्युशन पास केलेले आहे की हे का जमा करतोय तर आता गणपती फेस्टिवल आहे आणि शिक्षकांना पगार घालायचे आहे. मग कुठल्या शिक्षकाला किती आणे, आण्यांमध्ये पगार होतो, दोन आणे, पाच आणे, तीन आणे असे करत करत ते पगार घालायचे. अशी चालवलेली संस्था आम्ही असं आजही समजतो की या संकुलामध्ये या थोडा मोठ्याचे आत्मीय वावरत आहेत, त्यामुळे आमच्या हातून चुकीचं घडता नाही. आणि म्हणून आमच्याकडे विद्यार्थी संख्या तशीच असते, शंभर टक्के निकाल असतो. पालकही म्हणतात शाळेची शिस्त आहे, कॉलेज असलं तरी शाळेची शिस्त आहे वगैरे वगैरे. त्यामुळे आम्ही हे जबाबदारीची जाणीव व्हावी म्हणून सुद्धा कदाचित आम्ही एकमेकाला सांगत असू सातत्याने. मला आठवतात ते दिवस ज्यावेळी मी शाळेत होतो त्याला माझी आजी मला माझ्या वडिलांच्या गोष्टी सांगायची. अर्थात ही परिस्थिती काही माझ्या वडिलांचीच होती किंवा काय अशातला भाग नाही, अनेकांची होती. त्यांना इथे कॉलेज बिलेजही नव्हतं, ते राजाराम कॉलेजमध्ये शिकले, शाहू बोर्डिंगमध्ये राहिले कोल्हापुरात. परंतु रात्री जो काही धब्बा लेंगा असेल तो धुवायचा आणि सकाळी तोच घालून शाळा कॉलेजला जायचा, अशी अवस्था त्या काळातली होती. त्याची जाणीव आजी मला गोष्टी सांगून करून द्यायची. त्यामुळे आम्हाला कधीही छान चौकी करावीशी वाटली नाही. कालच अशी एक गंमत सांगत होतो, मंत्री झाल्यानंतर खूप अशी मोठे मोठे बंगले आहेत आणि झुंबर असतात लांबलचक, काही टनांची झुंबर आहेत तिथे बंगल्यांमध्ये. मग ती आम्ही पेटवून ठेवायच्या लाईटी, त्यावेळेला एसी असायची, विंडो एसी, आम्ही दोन दोन एसी मोठ्या मोठ्या रूम्स लावून ठेवायचे. आमचे वडील आले की काय दिवाळी केली, मग पटापट पटापट ते बंद करायचे, एखादंच एसी चालू ठेवायचे, एखादंच बल्ब वगैरे चालू ठेवायचे. आम्ही म्हणायचो यांना काय होत आहे, सरकार पगार पैसे भरत आहे, यांचं काय जात आहे असं आम्ही म्हणायचो. पण ज्यावेळी माझे वडील वारले आणि त्याच्यानंतर त्यांची म्हणजे घरची जबाबदारी माझ्यावर आली, एक एकुलता एक म्हणून, त्यावेळी मुंबईच्या घराची आणि सावंतवाडीची घराची बिलं भरताना ज्यावेळी माझ्या नाकी नऊ यायला लागली त्यावेळी मला कळलं की माझ्या वडिलांनी माझ्यावर काय संस्कार केले. त्यामुळे छान चौकी असं कधी करावं असं वाटलंच नाही. ते सांगायचे हे मंत्रीपद आहे ना, हे अळवावरचं पाणी आहे. ते गमतीत एक गाणं म्हणायचे, जिना या मरणा या माझगाव शिवाय जाना कहा.
ते सांगायचे हे खरं नाही आहे, ते खरं आहे. हे मंत्री पदवी सगळी तात्पुरती आहे. त्यामुळे आम्हाला कधीच असं वाटलं नाही की छानछवणी करावी. आणि म्हणून मी काल सावंतसाहेबांना म्हटलं, आम्हाला कधीच अप्रूप वाटलं नाही कुठल्याही पदांचं. हेच पाहिजे मला, तेच पाहिजे. आमदारकी हरल्यानंतर सुद्धा मला वाईट वाटलं नाही, परंतु संधी असली असती तर आणखी काहीतरी करता आलं असतं असंच वाटलं. कारण मी ज्या वेळेला जिल्हा परिषदचा पदाधिकारी झालो त्यावेळेला सावंतवाडी तालुक्याला नक्कीच झुकतं माप दिलं आणि मी त्या दृष्टीने समाधानी आहे की मी माझ्या दृष्टीने मला मिळालेल्या संधीचा फायदा समाजाला इथे करून देऊ शकतो. थोडक्यात जे काही मी केलंय त्याच्यामध्ये खूप लोकांचं सहकार्य आहे. मी सगळ्यांच्या आठवणी तरी काढू शकत नाही, पण त्या आठवणी माझ्या मनामध्ये आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता माझ्या मनात आहे. माझ्या हातून यापुढे सुद्धा आयुष्याच्या अखेरपर्यंत चांगलीच कामं व्हावीत असंच मी मनात म्हणतोय. आत्ता आत्ता मी चालायला फिरायला पण लागलोय, त्यामुळे मला खात्री आहे की पुढे सुद्धा माझ्या हातून चांगली कामं घडतील आणि त्यासाठी माझे सहकारी मंडळी मला सहकार्य करतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.